देवानां भद्रा सोमतिर्यो यातां देवानां गोरातिरभिनो निवर्ततां देवानां गोसखियामुपासे देवा भयं देवान आयो प्रतिरन्दो जीवासे. श्री सीतारामचंद्र देवताया शुभं भवतु. सावधान. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्ते हर्षकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्याललम्बोदरं च मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. वधूवर्योः शुभं भवतु. सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयने.
देखो चिंता करी हे कन्या सगुण गुणारूपवरा कोणा मी देईजे.
फुलं करून टाका ते फुलं करून.
आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासे समर्पू म्हणे रखुमा देवी वडील ज्येष्ठ त्यास पुसणे कुर्यात सदा मंगलम. रामे त्र्यंबक चाप ओढोनी बळे मोडोनिया टाकिले पुष्पांचे वर्षाव देव करीते त्रैलोक्य आनंदले. सीता येऊनी माळ घालिती गळा सर्वस्व हे अर्पिले. जावई रघुराजया वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
विषिपामित्र वशिष्ठ सर्व हि ऋषी आले सीता स्वयंवरा सांगाते रघुनाथ पूर्ण विजयी. लावण्य ते चाहिरा हाती चाप धनुष्य घेऊन पुढे शोभे वरानोवरा गोसावी सुत स्वामीच्या रघुवीरा कुर्या सदा मंगलम शुभम भवतु सार संपूर्ण झाली असे. भावे सद्गुरु जय पदांबुजधरा सिद्धेश्वरा साई रे गो पक्षी कुलदैवता कुलवरा सूर्या सदा मंगलम शुभम भवतु सावधान.
वधूवर्योः शुभं भवतु सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. वधूवर्योः शुभं भवतु. सावधान गणपतिर्देवता चिंतन सावधान ब्रह्मसावित्री लक्ष्मीनारायण उमामहेश्वर देवता चिंतन सावधान कुलस्वामिनीचे चिंतन सावधान ग्रामदेवता चिंतन सावधान उपाध्ये सावरित्त सावधान वराळे सावरित्त सावधान वाजंत्री सावरित्त.
बोला सियावर रामचंद्र की. अरे या पाथर्डी गावात काय वाजत गाजत, अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं. अरे रुक्मिणी बाबारी झाली ग, अरे रुक्मिणी बाबारी झाली, विठुरायाची नवरी झाली. एक एक मिनिट. पुरुष मंडळी एक विनंती आहे, दोन मिनिट थांबता का भाऊ? दोन मिनिट, तुम्हाला शपथ आहे राजा, दोन मिनिट थांबा. उद्याची कथा होणारच नाही, पाचशे टक्के, पाचशे टक्के नाही होणार. जर तुम्ही थांबत असाल तर व्यासपीठावर येईल. एवढं सांगून बी जर तुम्ही मनाचाच कारभार करत असाल, एक पाच मिनिटासाठी उगाच घाई करू नका, विनंती करतो पाया पडून. रुक्मिणी बाबारी झाली, विठुरायाची नवरी झाली. चंद्रभागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर.
भागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर.
खाली बसा आता, आता माझ्या पद्धतीने बसा खाली. कारण मी बसवलं कशामुळे ते एकदा सांगतो तुम्हाला, ऐका. बसवायचं कारण एकच आहे, महिला मंडळींना नाचायला जागाच नाही अजिबात सुद्धा, त्याच्यामुळे बसा बसा खाली. आणि पुरुष मंडळींना अर्ध्यांना फार हौस होती बाहेर जायचं, बसा दादा पाया पडतो बसा. म्हणजे एक एक दादांचा आहेर पोहोचला.
आता बघा, जे ज्याचे जायचे ते तुम्ही तुमचं बघा. हा चालेल. महाराजांचा, दोन्ही महाराजांचा, आळंदीहून आलेले माझे स्नेही, त्यांचा आणि बाबाजींचा दोघांचाही सन्मान होतोय. दादांना विनंती आहे, राहुल दादांना, या ठिकाणी तुम्ही त्यांचा सन्मान केला तर बरं होईल. हां
ललित ललित प्रिय पीकी आरती श्री रामायण जी की. गावत ब्रह्मादिक मुनि नारद वाल्मीकि ज्ञान विशारद शुक सनकादिक शिष्य नारद भरति पवन सुत कीरति आरती श्री रामायण जी की. गावत वेद पुराण अष्टदश चहु शास्त्र सब ग्रंथन को रस मुनि जन जन संतन उदरस आरती श्री रामायण जी की. गावत संतत शंभु भवानी अरुगट संभव मुनि विज्ञानी व्यास आदि कवि बर जवखानी नाग भुशुंडी गरुड की. आरती श्री रामायण जी की. कहि मन हरणी विषय रस पीकी सुभग शिकार मुनि शुभ की नयन रोग भव पुरे तात तात प्रमति गुण की. आरती श्री रामायण जी की. ज्ञान राजा महाकैवल्य तेजा त्रिविधार संत वेदला माता अर्थ ज्ञान राजा गोकर्णाय कोटी अवतार पांडुरंगा नाव ठेवले ज्ञानी अर्थ ज्ञान राजा प्रगट गुह्य बोधले विश्वरूपाचे केले राम मनावरती चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती स्वाय आरती तुकारामा.
बघा, ऐका ऐका ऐका, सगळ्यांनी हात वर करायचे, ताट खाली ठेवा तुमचे. हा.